शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोपाळखडी इथं आदिवासी दिनानिमित्त पारंपरिक वेशभूषा धारण करून विद्यार्थ्यांनी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्सवात साजरा केला. सकाळी आदिवासी वाद्यावर ठेका धरत रॅली काढण्यात आली. संबळ, तूर, पावरीवर कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी ठेका धरला. कार्यक्रमाचे अध्यक्ष दादाजी साबळे, सरपंच बेबीताई वाघ, काशीनाथ वाघ आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी क्रांतीवीराच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अध्यक्षांनी आदिवासी रूढी परंपरा याविषयीची माहिती दिली. मुख्याध्यापक नजन यांनी आदिवासींचा इतिहासाविषयी माहिती सांगितली, तर के के गांगुर्डे यांनी देखील आपल्या कोकणी बोली भाषेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यानंतर आदिवासींचे पारंपरिक साहित्य प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा नागरिकांनी मनमोहक आनंद घेतला. सूत्रसंचालन कार्तिकी सोनावणे यांनी केलं, तर आभार SP Kannauj यांनी केलं. Nashik, NTV news Marathi.